नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, आज म्हणजे 8 दिवसाच्या अगोदर जिकडे तिकडे पाणीच पाणी झालेलं आहे. काही पीक खरडून गेलेलं आहे, काही शेतामध्ये पूर पण गेलेला आहे. तर शेतकरी बांधवांनी आपल्याला कमेंट केलेली आहे, कपिल कदम हे जे दादा आहे यांनी कमेंट केलेली आहे. यांचं असं म्हणणं आहे की शेतामधून पूर गेलेला आहे आणि पिकावर माती साचलेली आहे, पीक खराब होईल का, म्हणजे शेंगा खराब होईल का. आणि दुसरी कमेंट आहे शेतकरी मित्रांनो, रोहित दादा यांनी कमेंट केलेली आहे, बाबा सतत पावसामुळे शेंगा खराब होईल का. तर याच विषयावर आपण आज बोलणार आहोत शेतकरी मित्रांनो, आणि आपले टॉपिक पण याच विषयावर आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि लाईक करणं काही मात्र विसरू नका आणि आपल्या व्हिडिओला हाईप करा शेतकरी मित्रांनो. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करूया आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा शेतकरी मित्रांनो.
शेतकरी मित्रांनो, आपण शेतामध्ये पोहोचलेलो आहोत. ह्या आपला प्लॉट मालविका आणि युनिवेज 108 दोन व्हरायट्या लावलेल्या आहे आपण आणि या प्लॉटला आजच्या तारखेत झालेले 61 दिवस पूर्ण कंप्लीट. तर आपल्या टॉपिकला सुरुवात करूया शेतकरी मित्रांनो. आपण बघा शेतकरी मित्रांनो, जेव्हा पावसाळा चालू होतो कमी जास्त काही भागात कमी जास्त पाऊस पडतोच आणि आपल्या शेतकरी मित्रांनो अशी कमेंट केलेली आहे, कपिल कदम शेतकरी आहे ते, यांची अशी कमेंट आहे, सोयाबीनच्या शेंगावर माती बसलेली तर शेंगा गळून पडेल का आणि शेतामधून पूर गेलेला आहे, Soyabin उन्नती आहे. जसं तुम्हाला माझ्या सोयाबीनला शेंगा दिसत आहे, शेंगा काही फूल चलप, या जास्त पुरामुळे काय होतं शेतकरी मित्रांनो, जर आपल्या शेतामधून पूर जात असेल, पूर आल्यामुळे काय होते, पुराचे पाणी शेतात शिरल्यास पिके पाण्याखाली बुडून कुजतात आणि सडून जातात आणि शेतामध्ये माती आणि कचरा, पुराच्या पाण्यासोबत माती, वाळू आणि कचरा येतो, ज्यामुळे पिकाच्या पानावर आणि शेंडावर साचून ते खराब होतात. या आपल्या शेतामध्ये पाणी येतो आणि माती कचरा एका साईडले वाहून जातो आणि ते पिकाच्या पानावर येऊन बसतात. आणि यानं काय होते शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघितलंच असेल की आपलं पीक जेव्हा वाढीव अवस्थेत राहते, जेव्हा पूर्ण वाढते तेव्हा पिकापर्यंत सूर्यप्रकाश पोहोचत नाही, तर पिकाच्या खालचे पाने आपल्याला पिवळी दिसतात, म्हणजे क्लोरोफिल कमी होतो आपल्या पीक पानामधून, प्रकाशन होत नाही तर असे पिवळे दिसतात बघा. तर काय होईल, पाणी आल्यानंतर कचरा वाहून जातो आणि त्या पिकाच्या पानावर बसतो, तर सूर्यप्रकाश पोहोचत नाही, तर त्यामुळे पीक सडून जातात, कुजतात शेतकरी मित्रांनो.
जसं तुम्हाला दिसत असेल शेतकरी मित्रांनो शेंगा. आता दुसरी कमेंट आहे शेतकरी मित्रांनो, आपल्या रोहित सरांनी केलेली आहे. ते म्हणतात, जास्त पावसामुळे बारीक शेंगा कुजतील का, म्हणजे खराब होतील का? तर बघा, सतत जर पाऊस चालू राहिला, सूर्यप्रकाशच जर नाही मिळाला, पाणी जर शेंगेवर राहिला तर लहान शेंग काय तर मोठी शेंग, फूल हे सगळं बुरशीद्वारे खराब होते शेतकरी मित्रांनो. पावसाळा ह्या मध्यम असला की आपलं पीक व्यवस्थित राहते शेतकरी मित्रांनो. जसं तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे बघा, ह्या शेंगा ज्या आहे, ह्या शेंगावर जर पाणी राहिलं, याला जर सूर्यप्रकाश नाही मिळालं, पाणी जर ओसरून नाही गेलं, फूल बारीक शेंग हे पूर्ण गळते शेतकरी मित्रांनो, म्हणजे बुरशी येते, सडते ते. आणि जर शेतामध्ये पाणी जर साचून राहत असेल, म्हणजे पीक वरतून खालतून जर पाणी साचून राहत असेल ना, तर काय होते, पिकाची मुळे कुजतात, यामुळे वाढ थांबते आणि पिके मरतात शेतकरी मित्रांनो. आता तुम्हाला सोयाबीनमध्ये शेंगा शेंगा दिसत असेल बघा, पाण्याचं ते है ना, हे शेंगा काय, शेंगाचा गोचका राहिला, त्याच्यात पाणी सतत जर पाणी येत राहिला पावसाळ्यामध्ये तर काय होईल, बुरशीचं प्रमाण वाढेल आणि कीटकाचेही प्रमाण वाढेल शेतकरी मित्रांनो. त्यामुळे पूर्ण बारीक शेंग, फूल, पानावर आपल्याला बुरशी जास्त प्रमाणात दिसते. जवा तुम्हाला आता बारीक बुरशी आहे बघा, बुरशीचा हे दिसत असेल तुम्हाला बारीक पानावर, स्क्रीनवर बघा, हे पानावरही बुरशी येते. तर यासाठी शेतकरी मित्रांनो पावसाळा या वेळेवेळेवर आला पाहिजे, म्हणजे सतत पाऊस चालू नसला पाहिजे, पूरही नसला पाहिजे आणि गॅपही नसली पाहिजे. तर यासाठी आपण आपल्या शेतामध्ये जर बरसातीमध्ये जास्त बदाड शेत असेल तर पाणी काढून देण्याची सोय पहिले करून घेणे आवश्यक आहे, जेणेकरून आपल्या शेतात पाणी साचता कामा नये आणि आपल्या शेतामध्ये काडी कचरा जास्त नसला पाहिजे, म्हणजे पूरही आला तर काडी कचरा वाहून नाही गेला पाहिजे, आपल्या पिकावर आला नाही पाहिजे. आणि पाणी जर एकदमच साचले असेल तर हे पाणी लवकरात लवकर काढून देण्याची आपल्यापाशी त्याची सोय असली पाहिजे शेतकरी मित्रांनो, म्हणजे पीक शेताच्या बाहेर पाणी काढून द्यायचे. जर पूर आला तर त्याला काही इलाज नाही आहे शेतकरी मित्रांनो, पूर नाल्याचाही पूर आपल्या शेतातून जाऊ शकतो, नंतर ते पीक खराब होते, म्हणजे होते ते खराबच होते, कारण की पूर आल्यानंतर दुसरं काही पाणी वरतून येत नाही. जर वरतून पाणी ते पाण्यानं जर धुवून काढलं तर पीक जिवंत राहू शकते शेतकरी मित्रांनो. पण वास्तविक पाहता पूर आल्यानंतर आपण काहीच नाही करू शकत, कारण की त्या ठिकाणी आपण पुन्हा जाऊच नाही शकत, इतका दलदल होते. तुम्हाला काही स्क्रीनवर काही फोटो पाहिलेच असेल तुम्ही शेतकरी मित्रांनो, पूर आल्यानंतर आपण कोणतीच परिस्थिती म्हणजे पीक खरडून जाते.
पूर्ण पीक खरडून जाते. इथले पिकाचे नुकसान होते या पुरामुळे, पाणी साचल्यामुळे आणि सतत पाणी चालू राहिल्यामुळे. कारण की पिकाला सर्वच गोष्टी आवश्यक आहे शेतकरी मित्रांनो. सूर्यप्रकाशही आवश्यक आहे, खेळती हवाही आवश्यक आहे. सर्वच गोष्टी जिथल्या मानवाला आवश्यक आहे तिथल्या पिकालाही आवश्यक आहे. या सर्व पोषक वातावरण भेटत असेल तेव्हाच आपल्याला पीक आपल्या हाती येते, नाहीतर येत नाही शेतकरी मित्रांनो. सतत पाणी नाही पाहिजे, सतत सूर्यप्रकाशही नाही पाहिजे, सतत ढगाळ वातावरणही नाही पाहिजे. म्हणजे सारखं वातावरण कोणतंच नाही पाहिजे, बदलाव पाहिजे वातावरणामध्ये, तेव्हाच कुठे आपलं पीक दमदार येईल शेतकरी मित्रांनो. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करा, लाईक करा, शेअर करा शेतकरी मित्रांनो. आणि आपल्या व्हिडिओमध्ये चॅनलवर जर कोणी शेतकरी मित्र नवीन असेल, लाईक शेअर नक्की करा आणि आपल्या चॅनलला मात्र हाईप करणं काही मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये शेतकरी मित्रांनो. धन्यवाद. तुमच्या प्रतिक्रिया नक्की सांगा शेतकरी मित्रांनो.